जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधत महाराष्ट्र शासनाच्या वतीने वीरांगना राणी दुर्गावती महिला सबलीकरण व सक्षमीकरण कार्यक्रमाचं आयोजन नागपूर येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं दूरदृश्य प्रणालीद्वारे धुळ्याच्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात कार्यक्रम संपन्न झाला आहे. या मेळाव्याचं ऑनलाईन उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जागतिक आदिवासी दिनानिमित्त विविध कार्यक्रम देखील संपन्न झाले आहे. यात सर्वच महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्र शासनाच्या वीरांगना राणी दुर्गावती सबलीकरण व सक्षमीकरण केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेअंतर्गत निवड झालेल्या 21 पात्र महिलांना प्रमाणपत्र देण्यात आले. तर राघोजी भांगरे गुणगौरव योजनेअंतर्गत 10वी 12वीमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या 22 विद्यार्थ्यांना रोख रक्कम देत त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच राज्य सरकारच्या वतीने रानभाजी महोत्सव संपूर्ण राज्यभरातील आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात आयोजित करण्यात आला आहे. त्याच माध्यमातून धुळ्यात देखील आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात रानभाजी महोत्सव आयोजित करण्यात आला असून जिल्हाभरात विविध ठिकाणी स्टॉल लावण्यात आले असून रानभाज्याचे महत्त्व, त्याची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवली जात असल्याची माहिती आदिवासी विकास प्रकल्पाचे अधिकारी प्रमोद पाटील यांनी दिली आहे. यावेळी आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 9 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने एक राज्यस्तरावरचा प्रोग्राम जो नागपूर येथे आज वीरांगना राणी दुर्गावती महिला सक्षमीकरण आणि सबलीकरण या अंतर्गत एक मोठा राज्यस्तरावरचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने प्रकल्प कार्यालय धुळे अंतर्गत राणी वीरांगना दुर्गावती यांच्या महिला सक्षमीकरण आणि सबलीकरण या योजनेअंतर्गत आज केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेतून ज्या पात्र महिला आहेत त्यांना केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेसाठी निवड झाल्याबाबतचे प्रमाणपत्र आज या ठिकाणी आज आपण वाटप करत आहोत. तसेच राघोजी भांगरे गुणगौरव योजना या अंतर्गत 10वी व 12वीचे जे विद्यार्थी आहेत, ज्यांनी विशेष प्रावीण्य त्यांच्या आपल्या प्रकल्पांतर्गत मिळवलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांचं देखील आज आपण इथं गुणगौरव प्रमाणपत्र देऊन करणार आहोत. आणि या निमित्ताने कार्यालयामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि सर्व लाभार्थी महिला व विद्यार्थी उपस्थित झालेले आहेत. तसंच राज्यस्तरावर जो आमचा रानभाजी महोत्सव हा कार्यक्रम चालू आहे, या बाबतीत धुळे प्रकल्पांतर्गत विविध ठिकाणी धरती आबा जनजाती गौरव जनजाती ग्रामोत्कर्ष योजना या अंतर्गत देखील आपण रानभाजी महोत्सवाचे विविध स्टॉल प्रत्येक ठिकाणी आपण गावागावांमध्ये लावलेले आहेत. आणि तसंच या आज देखील कार्यालयाच्या ठिकाणी देखील रानभाजी महोत्सवासाठी स्टॉलचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या निमित्ताने आदिवासी भागामध्ये ज्या रानभाज्या उपलब्ध होतात, वनौषधी उपलब्ध होतात, याच्या बाबतीत शहरी भागातील लोकांना याची माहिती व्हावी, जाणीव व्हावी, त्यासाठी हा आपला रानभाजी स्टॉल देखील या ठिकाणी लावण्यात आला आहे. त्याबद्दल आपल्याला एवढंच मी सांगू इच्छितो. विद्यार्थ्यांना आपण आज इथं प्रमाणपत्र वाटप करणार आहोत आणि 21 महिला आहेत, यांना आपण इथं आज प्रमाणपत्र वाटप करणार आहोत. रानभाज्यांमध्ये बरेचसे प्रकार आहेत. आळूची पानं आहेत, आपले ज्या रानामध्ये सापडतात करटुले आहेत, त्याच्यानंतर विविध प्रकारच्या ज्या वेलवर्गीय वनस्पती आहेत, त्याच्या बाबतीत देखील आपण या ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत.
जिल्हा
आता आपण आतापर्यंत तर आपलं स्टॉलचं नियोजन प्रत्येक धरती आबाचा जो आपण गावागावांमध्ये कॅम्प घेतले, त्या ठिकाणी आपण स्टॉलचं नियोजन केलेलं होतं आणि आज देखील आपण इथं एक स्टॉल लावलेला आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.